पुण्याच्या डोंगररांगा, हिरवीगार झाडं आणि त्याखाली पसरलेलं निळसर असं सुंदर पाणी. पण या पाण्याखाली कित्येक शेतकऱ्यांची घरं उद्ध्वस्त झाली, अनेकांची स्वप्न मातीमोल झाली आणि यातूनच उगम झाला तीव्र अशा आंदोलनाचा. ही गोष्ट आहे मुळशी धरणाची आणि या आंदोलनाला नेतृत्व मिळालं सेनापती बापट यांच्या रूपाने. एकोणीसशे एकोणीसचा काळ चालू होता, ब्रिटिश राज्य होते आणि त्याचवेळी टाटा इलेक्ट्रॉनिक कंपनीने ठरवले धरण बांधायचे. पश्चिम घाटातील मुळा नदीचं पाणी अडवून वीज निर्मिती करण्याचं स्वप्न टाटा इलेक्ट्रॉनिक कंपनीचं होतं. पण या स्वप्नांखाली कित्येक शेतकऱ्यांची स्वप्नही मातीमोल होणार होती. यामध्ये समावेश होता बावन्न गावांचा, सातशे ते आठशे कुटुंबांचा, तीन ते चार हजार लोकसंख्येचा. सरकारने जमिनीचं संपादन चालू केलं, नोटिसा बजावल्या. शेतकऱ्यांना असं सांगण्यात आलं, तुम्हाला तुमची जमीन धरण बांधणीसाठी द्यायची आहे आणि त्या बदल्यात तुम्हाला काही पैसे मिळणार. पण शेतकऱ्यांचं आयुष्य त्या जमिनीत रुजलेलं होतं. शेतकऱ्यांसाठी ती केवळ शेतजमीन नसून ती त्यांची काळी आई होती. आणि याच सगळ्या गोंधळात उभा राहिला एक तरुण, पांडुरंग महादेव बापट. बापटांचा जन्म अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील पारनेर गावात झाला. पुढे ते शिक्षणासाठी पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजला आले. त्यानंतर हायर एज्युकेशनसाठी ते इंग्लंडला गेले. पण भारतातील शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायावर वाचा फोडण्यासाठी ते परत भारतात आले. जेव्हा टाटा कंपनीने धरणाचं काम चालू केलं तेव्हा जनतेमध्ये संतापाची लाट उसळली. पण जनतेच्या हातात काहीच नव्हतं, ना पैसा ना ताकद. पण त्यांच्याकडे होतं सेनापती बापट यांच्यासारखं नेतृत्व. बापटांनी ठरवलं, हे आंदोलन केवळ जमिनीचं नाही, हे आहे आत्मसन्मानाचं. यामुळे आंदोलन थांबवायचं नाही. आंदोलन असंच पुढे कंटिन्यू राहिलं. यामुळे ब्रिटिशांनी पोलीस पाठवले, लाठीचार्ज केला, अत्याचार केला, हिंसा केली, पण बापटांनी आंदोलन काही थांबवले नाही. या आंदोलनात ब्रिटिश सरकारने बापटांवर कारवाई केली, त्यांना तुरुंगात नेण्यात आलं. पण त्यांच्या मनातील ज्वाला काही थांबली नाही. त्यांचं म्हणणं होतं, धरण बांधायला हरकत नाही, पण शेतकऱ्यांचा घाम पाण्याखाली जाऊन देऊ नका. पण धरण बांधलं गेलं, शेकडो घरं उद्ध्वस्त झाली, मुंबई उजळली, पण मुळशी अंधारात गेली. आज मुळशी धरण सुंदर असं पर्यटन स्थळ आहे. कित्येक लोक त्यांच्या कुटुंबासोबत तिथे येतात, सुंदर क्षण घालवतात, सूर्यास्त पाहतात, ते निखळ पाणी पाहतात. पण त्या पाण्याखाली आजही कित्येक गावं बुडाली गेली आणि त्या गावांनी न्याय मागितला, पण तो त्यांना कधीच मिळाला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.